13 Mumbai महायुतीतील जागावाटपावरून ajitpawar नाराज. लोकसभेच्या 9, विधानसभेच्या 90 जागांच्या आश्वासनाचं काय झालं? राज्यातील महायुतीच्या जागावाटपामध्ये ajitpawar गटाला कमी जागा मिळणार असल्याने राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये काहीसा नाराजीचा सूर असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभा निवडणुकीसाठी लढवण्यासाठी अपेक्षित असलेल्या जागा मिळत नसल्यामुळे राष्ट्रवादीचे ajitpawar नाराज असल्याची माहिती मिळालेली आहे. महायुतीच्या जागावाटपामध्ये भाजपचा वरचष्मा ठरणार असल्याचं जवळपास निश्चित असून त्यासंबंधी दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. 2 दिवसापूर्वी महायुतीच्या घटक पक्षांची मुंबईत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली होती. या बैठकीपूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्यासोबत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांची वेगळी बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये महायुतीमध्ये येताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे आश्वासन मिळालं होतं त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभेच्या 9 आणि विधानसभेच्या 90 जागा मिळाव्यात अशा प्रकारची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व्यक्त करण्यात आली होती. मात्र अमित शहा यांच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला कमी जागा येत असल्यामुळे ajitpawar गट नाराज असल्याची माहिती मिळालेली आहे. अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांच्यासह पक्षातील वरिष्ठ नेत्यांना स्थानिक पातळीवरून नाराजी व्यक्त करणारे फोन येण्यास सुरुवात झाली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.